नमस्कार, माझे नाव स्नेहल गोपाल गोरे. मी बी एड सेकंड इयरमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला रमाई हिच्याबद्दल, मी आज तुमच्यासमोर रमाई बनले आहे. माझा जन्म माझा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये गंगणगाव येथे झाला. माझ्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव दिनू धोत्रे असे होते. मला चार भाव मला धरून चार भावंडे होते. लहानपणी बालपणीच्या पूर्वीच्या काळी बालपणीतच लहानपणातच विवाह केला जातो. माझा तरी नवव्या वर्षी विवाह झाला. माझे भीमराव यांच्याशी विवाह झाला. वयाच्या नवव्या वर्षी माझा भीमरावांशी विवाह झाला. पूर्वीचे का पूर्वीच्या काळी खूप कष्टाचे दिवस काढावे लागत असत. त्यात पैस पैका बिका काही नसायचं. मुलाबाळांना शिक्षण द्यायचं, त्यांना लहानाचं मोठं करायचं, खूप अवघड परिस्थिती होती पूर्वीच्या काळी. तसेच माझ्या साहेबांना म्हणजे भीमरावांना शिकण्याची खूप आवड होती, खूप इच्छा होती. ते ते पैसे कमवलेल्या ह्याच्यातून मला घर खर्चासाठी थोडे पैसे काढून द्यायचे, परंतु त्यांनी त्यांच्या बुकांसाठी म्हणजे पुस्तकांसाठी पै पै गोळा करून त्यांनी पुस्तकं जमा करून वाच वाचनासाठी त्यांनी खोली केली. त्यात त्यांनी लायब्ररी, परत पूर्ण वेळ त्यांनी त्या लायब्ररीतच घालवत होते. त्यानंतर यशवंत नावाचा यशवंत नावाचा एक मुलगा होता आमासनी आमासनी यशवंत नावाचा एक मुलगा होता. परत यशवंत नावाचा मुलगा होता. इकडे काबाड कष्ट करून मुलांना लहानाचे मोठे केले. साहेब शिक्षणासाठी परदेशात गेले. साहेब शिक्षणासाठी परदेशात गेले. इकडे काबाड कष्ट करून मुलांना सांभाळलं. मुलं मोठी झाली. शिक्ष मुलं मोठी झाली. साहेबांचं आमच्या खर्चासाठी पै पैकं पाठवत होतं इकडं. साहेब आमच्या शिक्षणासाठी पैकं पाठवत होतं, खर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, कपडे लत्त्यासाठी. आम्ही आणि साहेब आज आपण साहेबांची ओळख म्हणून भारताचे शिल्प भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून माझ्या साहेबांचं एवढं नाव मोठं आहे. भारताचे संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणजे माझ्या धन्याचं नाव किती मोठं आहे ह्याचा मला खूप अभिमान आहे. ह्याचा मला खूप अभिमान आहे. आणि एके दिवशी काय झालं, साहेब आमासनी बाहेर नेतो म्हणून फिरायला घेऊन गेले आणि तेथे एका मोठ्याशा बंगल्याच्या बाहेर ना आम्हाला उभं केलं. आम्ही म्या बया घाबरायला लागले. मी साहेबांना म्हणायला लागले, अहो साहेब, हे कुठं आणलंय आम्हाला? या घराचं मालक आम्हाला काहीतरी बोलतील, हाकलून देतील इथून. तर साहेब मला म्हणालं, नाही, या घराला मालक नाही आहे तर मालकीण आहे. होय काय, बर बर असं. आणि आम्हाला साहेबांनी काहीच सांगितलं नव्हतं.
आम्हाला साहेबांनी काय सांगितलं नव्हतं. नंतर अचानक मला भेट म्हणून त्या त्या घराचं नाव रमाई आंबेडकर आहे असं सांगितलं. मला आश्चर्याचा धक्काच बसला. मला आश्चर्याचा धक्का बसला. साहेबांनी माझ्यासाठी, माझ्या एका गरीब मुलीसाठी एवढं मोठं घर, बापरे! मी माझ्या साहेबांची खूप ऋणी आहे. मी माझ्या साहेबांची खूप ऋणी आहे. अशी ही मी रमाई माता.
आज आज मी या वेशभूषेमध्ये महाराष्ट्र कन्या हे पात्र घेतलेले आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान वेष्टित, अष्टप्रधान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शास्त्र पारांगत, राजनिधी धुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, मी आज दोन डायलॉग बोलणार आहे, तर ते ऐका. उरणार आणि पुरणार. मराठी मुलींच्या नादी लागाल तर गाववाड्यातच नेऊन मारणार. मराठी मुलगी साधीसुधी नसते, तर एक सळसळतीत तलवारीची पात असते. जोपर्यंत ढसणार नाही तोपर्यंत दिसणार नाही. अरे कोणी प्रेमाचे पुजारी तर कोणी देवाचे भक्त. अरे कोणी प्रेमाचे पुजारी तर कोणी देवाचे भक्त. आम्ही थोडे हटके आई बापांचे रक्त आणि आम्ही फक्त जय शिवरायांचे भक्त. आम्ही फक्त जय शिवरायांचे भक्त. धन्यवाद.
मी माया अरुण पाटील, मी डी एड फर्स्ट इयरमध्ये शिकत आहे. मी छत्रपती शिवरायांची सून आणि हंबीरराव मोहित्यांची मुलगी. मुघलांना हे कळायला हवं की मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते. जय शिवराय.
नमस्कार, माझे नाव पूजा कोंडिबा शिंदुरे. मी हिरकणी हा रोल प्रसारित करीत आहे. अगं ए यशोदा, अगं कुठं निघालीस? चल, जायचं नाही का गडावर? चल येतीस तर ये, तू येणार म्हणून मी खु- खुशीत होते आज. अगं ए राधा का, अगं थांब, आले म्या. पोहोचले बाई एकदाची गडाची गडाशी. ए दादा, ए बेगी बेगी आणि घे दूध. ए ताई, ए ए बेगी बेगी आणि घे दूध. बोल दादा, किती देऊ? आणि इकडं हे घे. बोल ताई, किती देऊ? पाव पाऊस सव्वाशे.
हे घे. नाही जमायचं, आज माझं तान तान्याचं अंग खूप तापलं आहे. मला सांच्याला लवकर घरी जायचं आहे. अगं ए चिंगे, ए बिगी बिगी, घे आणि घे दूध आणि इकडं भांड आणि आण त्या कवड्या. हे घे दूध. आणि शिंगे, दूध सांडायचं नाही हा, सावकाश जा, नाही तर तुझी आई म्हणल हिरानं दूध कमी दिलं. सावकाश जा ग, सावकाश जा. अरे देवा, मावळलं वाटतं. अरे दादा, थांब थांब, यायला येते मी. अरे दादा, एवढ्या लवकर दरवाजा बंद केलास? नको ना बंद करू, मला जायचं आहे, माझं ताणं तापले, मला वेळ होतोय. नाही उघडीत दादा, उघड ना. नाही उघडीत. आ दादा, ढकलतेस होय रे. शिवाजी महाराजांचा कायदा, मावळलं की दरवाजे उघड बंद करायचे आणि उजाडलं की दरवाजे झाकायचे. शिवाजी महाराजांचा कायदा. आता काय बी करून मला गडावर गड उतरावाच लागेल. माझ्या तानासाठी मला घरी जावंच लागेल. ऐ ग, काटा रुतला. साप. पोचले बाई मी एकदाची गडाशी.
नमस्कार, माझे नाव प्रियांका अशोक ढोबळे. मी डी एड सेकंड इयरमध्ये शिकत आहे. मी आज एका शेतकरीच्या शेतकऱ्याच्या पत्नीची भूमिका साकारली आहे. ही काळी आई धनधान्य देई, अहो ही काळी आई धनधान्य देई, राखते मनाशी नाती, आमची माती आमची मानस, आमची माती आमची मानस. नमस्कार मंडळी, ओळखलात का मला? अहो मी शेतकरी. होय होय, मी शेतकरी, एका शेतकऱ्याची पत्नी. बरं का, काय सांगावे आमची व्यथा, काय सांगावे आमची व्यथा, सांगाल तेवढं कमीच आहे, सांगाल तेवढं कमीच आहे. अहो एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक मेथीची भाजी बाजारात विकायला गेलं, एक भात एक एक जुडी बायका दहाला दोन करून मागतात हो. एक मेथीची जुडी दहाला दोन करून मागतात. आणि महागातला पिझ्झा बर्गर मात्र मोठ्या तोऱ्यात खातात हो. महागातला पिझ्झा बर्गर मात्र मोठ्या तोऱ्यात खातात. अहो वरीसभर घाम गाळायचा त्या शेतात, समजा संकटासनी तोंड द्यायचं, पीक पीक उगवायचं आणि त्याला कवडी.